लग्नाचं वऱ्हाड घेऊन जाणारी खासगी बस कलंडली आहे आणि या झालेल्या अपघातात नवरदेवासह 40 ते 45 वऱ्हाडी जखमी झाले. ही घटना सोमवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास घडली आहे. मनमाड malegaon महामार्गावरच्या चोंडी या गावाजवळ ही घटना घडली आहे. संगमनेरकडनं राजस्थानला ही बस जात होती. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडलाय असं कळतंय. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, कोणी गंभीर जखमी झालेलं नाहीये. चोंडी गावच्या ग्रामस्थांनी मदत कार्य राबवलंय आणि बसमधील अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढलंय. अपघातामुळे काही काळ इथली वाहतूकही ठप्प झाली होती. अधिक माहिती घेऊयात, निलेश वाघ आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निलेश, पूर्णपणे बस ही कलंडलेली आपल्याला पाहायला मिळतेय, मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. सध्याची काय स्थिती आहे?
नक्कीच प्रज्ञा, रात्री सुमारास हा अपघात झाला होता. चालकाचं नियंत्रण सुटल्याने चोंडी गावाजवळ ही बस ही पूर्णपणे रस्त्याच्या बाजूला कलंडली आणि या अपघातात जवळपास 40 ते 45 प्रवासी जे वऱ्हाडी जे होते ते या बसमध्ये होते आणि त्यामुळे हे बस प्रवासी जे यामध्ये अडकले होते. सुदैवाने यात कुणीही गंभीर जखमी झाले नाही किंवा जीवितहानी झाली नाही. मात्र चोंडी गावचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी तातडीने मदत कार्य राबवून बसमध्ये अपघातग्रस्त बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढलं. आजूबाजूच्या जे दवाखाने आहेत त्या ठिकाणी त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून दुसऱ्या वाहनाने त्यांना राजस्थानला पाठवण्याची व्यवस्था केली. हे जे वऱ्हाड जे होतं ते संगमनेरकडनं राजस्थानकडे एका विवाह सोहळ्यासाठी चाललं होतं आणि त्यात नवरदेवासह जवळपास 40 ते 50 प्रवासी होते आणि बस कलंडल्यामुळे हे प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची पाहायला मिळालं. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी निलेश.